औंढा नागनाथ तालुक्यामधील सिद्धेश्वर आरोग्य केंद्राचा लोकार्पण सोहळा आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते करण्यात आला. आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते आरोग्य केंद्राच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले. सिद्धेश्वर आरोग्य केंद्राच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी आमदार संतोष बांगर यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कैलास शेडके, औंढा नागनाथ तालुका आरोग्य अधिकारी गजानन चव्हाण, डॉक्टर सतीश रुणवाल, तालुका आरोग्य अधिकारी सेनगाव, वैद्यकीय अधिकारी गणेश तडेवाड, doctor Vilas Shedke, doctor Damodar Birgad, doctor Namdev Gaikwad, doctor Ram Shinde, doctor Gajanan Jadhav, doctor Raghunath Bengal, doctor Sangade उपस्थित मान्यवर यांनी आमदार संतोष बांगर यांचा सत्कार केला. सिद्धेश्वर आरोग्य केंद्राच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी उपस्थित मान्यवर सरपंच प्रल्हाद वाघमारे, सरपंच विशाल मस्के, सरपंच सुरेश राठोड वरचुना, शिवसेना सर्कल प्रमुख रमेश राठोड उपस्थित मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन याप्रसंगी सत्कार करण्यात आला. सिद्धेश्वर आरोग्य केंद्राच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी विलास चव्हाण पनाळे, देविदास राठोड, रामभाऊ पौळ, छाया थिटे, ज्योती बांगर, जिजाबाई शिबळे, ज्योती राठोड, संध्या नरवाडे, संगीता गोबाडे उपस्थित होते.
समृद्धी न्यूज मराठीसाठी श्रमिक मुळे, औंढा नागनाथ.